मराठ्यांचा पॅटर्न लय डेंजर असतो, तुला नाही कळायचं चिंध्या चावळ्या. सोशल मीडिया म्हणजे का तुम्ही काय लागून गेलात का कोण? मराठ्याच्या कृती पुढे टिकत असतात का तुम्ही बुजगाने हो? पण उलट लाज वाटलं पाहिजे, तुमची किती अवकात आहे ना की ते कालच्या याच्यावरून कळायला की मैदानात नसणाऱ्या लोकांना म्हणताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल, आमका फेल. जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टरचं हिशोब काढता काढता तुमची हयात संपल, तुमच्या उभ्या अवकातीत बी तुम्हाला हे काय रसायन आहे ना जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायचं नाही. उभ्या हयातीत तुम्हाला लोकांच्या तुकड्यावर जगणारे तुम्ही, तुम्हाला कोणी नाही बोललं तरी तुम्ही बोलता. काही काही अशी आहेत, आम्ही त्यांना नाव बी घेत नाही तरी बोलत आहेत. नुसते थुका चाटायची सवय, नुसते चाटे.
काल राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहे आणि कुठेतरी महायुती सरकार पुन्हा सत्ता स्थापन करेल अशी शक्यता आहे आणि सत्ता स्थापन होणार आहे. आपल्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आहे. काल पाटील विधानसभेचे निकाल लागलेत, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सत्ता स्थापन उद्या करतील असं बोललं जाते. कसं बघताय कालच्या निकालात?
नाही, आता ते निकाल निकाले लागला लागला, त्यात काय बघून काय होतं, आम्ही मैदानातच नाहीत ना त्याच्यामुळं काय. पण आम्ही त्यांचं अभिनंदन केलंय, कारण ते मराठ्यावरती संस्कार आहेत, अभिनंदन केलं पाहिजे त्यांचं मनापासून अभिनंदन. पाडणाराचं बी मनापासून अभिनंदन तुमचं बी. फक्त आता पडलेले बी आणि निवडून आलेले बी मराठ्यांच्या मतं काय कमी पडलेले नाहीत, मराठ्यांचे मतं घेतलेले आहेत. आता मराठ्यांच्या लेकराचं तेवढं बघा आरक्षणाचं, मराठ्यांशी आता बेमानी करू नका, कारण प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांना आरक्षण लागतं, कारण त्याला त्याचे लेकरं जागवायचेत, मोठे करायचे. तुम्ही जगलात, आता आमदार झालात, मंत्री झालात, पडलेलाही पडला असेल, परंतु तुम्ही बेमान होऊ नका दोघं पण, पडलेले पण आणि निवडून आलेले पण. तुम्ही जर बेमान झाले रे बाबा, ते मराठे तुम्हाला गप नाही बसू देणार, कारण मराठ्यांना आम्ही बंधनमुक्त केलं होतं, कोणाचंही काम करा तुम्ही, कोणाला निवडून आणा, कोणालाही पाडा. त्यामुळं मराठ्यांनी ज्याला ज्याला मदत केली त्यांनी त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता तुटून पडायचं, नसता मराठी तुम्हाला भाकर सुद्धा नाही खाऊन देणार. हो
पाटील, मराठवाड्यासह महाराष्ट्रात जरांगे फॅक्टरची जादू संपली असं बोललं जाते.
ते कोण आहे तरी त्याच्या थोतर आणले पाहिजे राव, मीडियावाल्यांनी असले बोलायलाच नाही पाहिजे, ज्याला अकलीच नाही तर काय बोलत येत. मैदानात आहे का मी महासमाज नाही, आम्ही दोघं नाही, आम्हाला काय दुःख आणि सुख, कोणी आला का आणि गेला का. आम्ही मागं सांगितलं होतं कोणी आला तरी आम्हाला लढावं लागणार, आणि आम्ही आमच्या सामूहिक आमरण उपोषणाची तयारी सुरू केली. कोण आहे फेल व्हायला मी नाहीच ना त्याच्यात, आणि उघड टाकी देत आमका आमका चार पट्ट कुजाचे फोटो टाकलेत वर आले आमका आमका पॅटर्न. काय गेलेले यार, तो आत्ता वाटलं आम्हाला प्युअर गेलेले. तो सभा कोणाच्या घेतल्या, निवडून कोण आला, कोण पळाला, तो काय देवारा झाला ते बघ आधी.
तो ह्याला किती पडले ते बघ, तो काय चव घातली तिची ते बघ आधी, तो कोणाच्या सभा घेतल्या मग पॅटर्न म्हणाव. मराठ्यांचा पॅटर्न लय डेंजर असतो, तुला नाही कळायचं चिंध्या चावळ्या. कुठंतरी एखादं व्यासपीठ उभा करून दिलं बोलायचं म्हणजे लोकांच्या गर्दीत घुसायचं, बोलायचं म्हणून बोलायचं, त्यांच्या गर्दीत घुसत आहे मी आपली पब्लिक म्हणते हे येड येड नाही तर काय, लोकांच्या गर्दीत घुसत म्हणजे लोकांच्याच पाळण्या हली तो आणखी वर झोका देतो लोकांच्या पाळण्याला. कवा तरी शहाणा होय, आम्हाला वाटलं असं थोडं शहाणं, ते कालपासून ना ते वर टकूचे टकीचे खाली लिहित. सोशल मीडिया म्हणजे का तुम्ही काय लागून गेलात का कोण? मराठ्याच्या कृती पुढे टिकत असतात का तुम्ही बुजगाण्या हो?
पाटील, लोकसभेला मराठा समाजाने एक गठ्ठा महायुतीच्या विरोधात मतदान केलं. मराठवाड्यात महायुतीचा सुपडा साफ झालेला होता लोकसभेमध्ये. मात्र विधानसभेला कुठेतरी मराठा समाज महायुतीच्या पाठीमागे उभा राहताना दिसतोय आणि त्यामुळे महायुतीचे एवढे मोठे जागा निवडून येत आहे.
हे बघा काय असतं माहिती आहे का, मैदानात मी तुम्हाला मोगाशी सांगितलं पुन्हा सांग, ज्याची आपण सभा घ्यावात ना तर पुढचा गेलाच पाहिजे, त्याला म्हणतात मर्द, गेलाच पाहिजे. तू सभा घेतो एकच पडत आहे तिसरं, तुझी सभा घेतली तर मतदान सुद्धा नाही मोजील. इतके घाण पडले ते, तुच्छ पडले ते एकदम असे, इतकं निर्लज्ज पायाचं आहे ते. बघ ना, सभा घ्यावा ते निघाला पाहिजे, त्याला म्हणतात मग फॅक्टर अमकतम. मैदानात येत का नाही? मैदानात नसलेला कसं काय बोलू शकता तुम्ही? काय विश्लेषक आहे रे तुम्ही, गाच पाणी हो काय शहाणे समजे स्वतःला. मैदानातच नाहीत आम्ही, मैदानात असल्यावर बोलावं ठीक आहे. आता माझं मस्ती आली तुम्हाला लय, उद्याचा दिवस उगणारच आमचा, मग त्या टायमाला दाखवतो काच का तुम्हाला. काय मराठ्याचे नाद लागता तुम्ही, अर्धे अर्धे गाव आमच्यात, कोण रे तुम्ही धुडके आहे हो.
पाटील, मराठा आरक्षणाच्या लढ्यातून गेले कित्येक दिवस महायुती सरकारच्या विरोधात लढताय, ते आता पुन्हा सत्तेवर येताना दिसतात.
अहो आम्हाला, मी मागच काय सांगितलं, आम्हाला काहीच दुःख सुख दुःख नाही, मराठा बी मी बी, आम्ही दोघंही मैदानात नव्हतो, दोघंही मैदानात नाहीत आम्ही. काय विचारता आम्हाला तुम्ही? मैदानातच आम्ही नाहीत, काय विचारता, काय ढेकळं विचारता? मैदानात असावं हा, मग आम्हाला बी मोठ्या मनाने पटलं असतं आणि तेवढे संस्कार आमच्यावर होते, आम्ही ते मान्य बी केलं असतं, 100% मान्य केलं असतं, आम्ही सुद्धा मान्यच केलं असतं. ते गट मैदानातच नाहीत. आता मला उलट लाज वाटलं पाहिजे, तुमची किती अवकात आहे ना की ते कालच्या याच्यावरून कळाले की मैदानात नसणाऱ्या लोकांना म्हणताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल, आमका फेल. जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टरचं हिशोब काढता काढता तुमची हयात संपल, तुमच्या उभ्या अवकातीत बी तुम्हाला हे काय रसायन आहे ना जरांगे फॅक्टर मराठा फॅक्टर कळायचं नाही. उभ्या हयातीत तुम्हाला तुमच्या पुढे अवकाती संपत्याल पण कळणार नाही. हा तुम्ही असे बुजगावने उभा केले म्हणून बोलणार फक्त. हा लोकांच्या तुकड्यावर जगणारे तुम्ही, तुम्हाला कुणी नाही बोललं तरी तुम्ही बोलता. काही काही असे आहेत आम्ही त्यांना नाव बी घेत नाही तरी बोलत आहेत. नुसते थुका चाटायची सवय, नुसते चाटे पहिल्यापासून, काहीच नाही. तुमच्या अवकाती काय आहेत ना हे त्या दिवशी सिद्ध झालं की तुम्ही ते खाली लिहिताय आमका आमका पॅटर्न. अरे कोण निवडून आले? अरे मराठ्यांचा फॅक्टर आणि जरांगेचा फॅक्टर सोपा नाही. गेले मराठे कोणत्या का पक्षात जाण्यात पण 204. तुमचा बघा देवारा आमच्या कोणत्या पक्षात जाऊ दे, खासदार बी बघ, त्याला म्हणतात मराठा फॅक्टर.
पाटील
मैदानात असल्यावर असं असतं, मैदानातच नाहीत आम्ही. तू मैदानात ये, तो कोणचं आणलं एक बी नाही. हे चिप्पन होती तो हे. आणि उगा कुठे मीडियाला बसविलं म्हणून बोलायचं. हा एखादा प्रतिनिधी उगा लय प्रश्न विचारायला लागला म्हणून उत्तर द्यायचे. अरे याला माणसाने इतकं निर्लज्ज वागू नये. खमक्या वागाव, खमक्या मर्दासारखं. मराठी कसे खमके आहेत, येऊ दे कोणाचं सरकार, भेट नाही आम्ही, चाल आरक्षण घेऊन दाखवतो तुला. तुम्ही नुसते बेमान राहा मराठ्यांशी, मग तुम्हाला दाखवतो काचका मराठ्याचा कसा असतो ते. बाग सामूहिक उपोषण कसं होतं, जर सरकारचे बुद्धिमान नाही पडले ना तर मराठी म्हणून नका यांना.
पाटील, या निवडणुकीच्या पूर्वीच तुम्ही म्हणाले होते की नवीन सरकारसोबत मला संघर्ष करावा लागणार आहे. आता नवीन सरकार स्थापन होताना दिसतंय, काय नवीन सरकारला शुभेच्छा द्या?
शुभेच्छा तर दिल्याच ना. बघा संस्कार आहेत बाबा, 100% मनातून, राग राग नाही काय नाही, मनातून त्यांचं अभिनंदन केलंय, शुभेच्छाही दिल्यात आणि देणार सुद्धा. फक्त माझ्या मराठ्यांनी सुद्धा तुम्हाला मतं दिलेत या राज्यात मराठ्यांशिवाय, म्हणजे पडणाऱ्याला सुद्धा म्हणतो मी हा, आणि निवडून आलेल्याला सुद्धा, दोघांना पण. मराठ्यांच्या मताशिवाय राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही, कोणीच. पण हे मराठी एवढे कमी समजू नका. तुम्हाला वाटतं असं गोड बोलून मतं घेतली आपण, मराठ्यांशी आता गोड गोड बोललो, त्या टायमात टीका नाही केली, काय नाही केलं, आपण गप्प बसलो, आता बेमान होऊ, बेमानी करू, तुम्हाला तुकडा सुद्धा मोडून देणार नाहीत घरात मराठी. हो भाकरीचा घास बी खाऊन देणार नाही. आता म्हणणार आहे तू मोठा झाला, आमदार झाला, मंत्री, चाल मागण्या मांड, आम्हाला अडचणी आल्यात, ह्या अडचणीत सहकार्य कर. पाडणारा सुद्धा आणि निवडून येणारा सुद्धा म्हणणार आहेत. मराठी एवढी सोपे नाही, ते शांत आहेत, तोवर शांत आहेत. एकदा जर बिथारले ना कोणाच्या बापाला भेट नाही, सरकार नाही फारकार नाही. मराठी सोपं समजायचं नाही, वळवळच करू देणार नाहीत. आणि आहेतच पुढं, लय लांब नाही, पुढं लगेच चॅलेंज म्हणून उभा आहे. सामूहिक उपोषण होणार. बेमान जर झालात ना गुडघ्यावर टेकवणार तुम्हाला, लोळविणार मराठी. बघा मजा बघायची तर नादी लागू नका मराठ्यांच्या तुम्ही. अर्ध अर्धे अर्धे गाव मराठीचे आहेत. तुम्ही कोण रे?
सामूहिक उपोषणाची तयारी कुठपर्यंत आली आणि कधीपासून अंतरवाली सराटीमध्ये सामूहिक उपोषणाला सुरुवात होणार?
सरकार स्थापन झालं आमची तारीख ठरणार.
सुरू हटणार नाही. माझं कुणी नाही, माझा देव मराठाचे, माझा मायबाप मराठाचे, माझं कोण नाही, त्यांच्या लेकरासाठी लढतोय. राजकारण काढलं मराठीने कालच डोक्यात, कालपासून फोन सुरू झालेत. हां, ते बी साम टीव्हीला जाहीर सांगतो, मराठ्यांचे फोन सुरू झाले, आपली तयारी कुठे झालं गेलं म्हणले ते, आता संपलं, झाले मराठी एक. दाखवू का भाजपाचे फोन मराठीचे, काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीचे कालचे फोन कित्येक तरी मिस कॉल ते उचलण्यात सुद्धा नाही आले त्या सरपंचाकडून त्यांच्याकडून. लोक लागले बी तयारीला, आम्ही बैठक घ्यायला लागलोत म्हणे सामूहिक उपोषण. कारण जरी एखाद्याला मतदान केलं तरी त्यांची प्रक्रिया त्यांनी पार पाडली मराठा समाधानात. आता त्यांची पुढची प्रक्रिया आहे त्यांचे लेकरं मोठं करणं, त्या कामाला लगेच लागले ते, दिलं झटकून त्यांनी ते म्हणले ते काम झालं, आता आता आपल्या कामाच्या मागा लागा. सुसाट सुटले मराठी, बघा किती ताकदीनं असे पेटून उठतात मराठी. तुफान वेगानं अंतरवालीकडे लोक निघणार आहेत आणि इकडे भेटायला लागले. आहे का नाही गर्दी? ही गर्दी का कमी होती का? जे म्हणते का ते जरा फॅक्टर फेल झाला त्याला ना पहिली आर्डिंग होती, आर्डिंग नाही कळायची तुम्हाला, जाऊ द्या, ती पाजा त्याला थोडी दोन्ही टोपणं. हा, ही फॅक्टर कवा कमी होत नसतो, कारण फक्त गोरगरिबासाठी इमानदारीने करता हे पोरग, फक्त इमानदारीने मॅनेज होत नाही, फुटत नाही, गद्दारी करत नाही, दिलेला शब्द शेवट पाळतो. कोणासाठी इमानदारी माझी? माझ्या समाजासाठी. माझा समाज कसा विसरल? पुन्हा तेवढीच गर्दी इथं, आणि आणखीन 2-3 दिवसात बघा किती गर्दी वाढते पुन्हा. हा, मराठी घरी नाही झोपत. साम टीव्हीला प्रामाणिक सांगतो, त्या फेल कोण म्हणतंय का त्याला, मराठे घरात झोपत नाही, क्षणा क्षणाला माझी आठवण करते, मी सुद्धा समाजाची आठवण करतोय. मरायला निघालंय पोरग या समाजासाठी, घरी कसा राहील? झालं ते राजकारणापुरतं होतं, आता दिलं सोडून दिलं फेकून लोकांनी, डायरेक्ट फोन केले, संपलं पाटील, झालं ते, आता नाराज होऊ नका, रुसू नका, फोनवर म्हणते आम्ही यायलो आता, झालं गेलं, आम्ही तुम्हीच म्हणले कोणाचं काम करा म्हणून आम्ही केलंय, आलो आता आपल्या आंदोलनाच्या तयारीला लागू, आम्ही सोबत आहेत तुमच्या मरूस तर. पक्ष नेता आमच्यासाठी मोठा नाही, 15 दिवसासाठी होता, त्याचा विषय संपला आता. आता जातन लेकर आमच्यासाठी मोठे आहेत, ती लढाई लढून आपल्या जातीला आरक्षण मिळून घेऊ, आपल्या पोराला आरक्षण मिळून घेऊ, आम्ही खंबीर आहेत तुमच्या मागे. झाले फोन सुरू, लागल्या गाड्या यायला इकडे पुन्हा. ए हे असल्या बुजगावण्याला काय करायचं, प्रचार करतो एकाचा, निवडून आले तिसरं आणि म्हणतोय हे आमचा पॅटर्न, तो पॅटर्न होय, मराठा पॅटर्न म्हणते त्याला. दहशत आहे मराठ्याची, खपा खप सगळ्या पक्षांनी नुसत्या मराठ्याला तिकीट वाटली, खपा खप मराठ्याचेच निवडून आले, कोणकड काय येणार. माझी जात वाढली ना, खासदारकीत बी, विधानसभेत बी, आणि सुट्टी बी नाही, सुट्टी नाही. तुम्ही सरकार या, मराठ्याचे आमदार वाढा नाही तर नका वाढू, तुम्हाला सुट्टी नाही आरक्षणापासून. बेमान झालात तुमचं डोकं बंद पाडलंच म्हणायचं मनोज जरांगे, ध्यानात ठेवा. आउट.
हे होते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील. खरं तर काल विधानसभेचा निकाल जाहीर झाला आणि कुठेतरी राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची जादू संपली असं बोलत जात होतं. मात्र मी मैदानातच नव्हतो तर माझी जादू कशी संपली अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर सामूहिक उपोषण अंतरवाली सराटीमध्ये करणार असं देखील त्यांनी जाहीर केलं आहे.